सकाळी थोड्या काढल्या होत्या, आता अजून उरल्यात त्या काढायच्यात. बाबा मी काढतोय, आधी आणि आई उपटून देत आहेत, आम्ही तोडतोय.
तोडतोय.
एवढं पोतं भरून झालंय, दाखव पोत्यातलं किती आहेत. हा, त्याच्यात ठेवल्यात.
एवढं पोत होत नाही. आलं का लक्षात?
त्यांना दाखव. हा, काम करताना तिला आधी आता सकाळी पण दिसतात. त्याला होते शेंगा
म्हणून तर टाकले.
आधीच्या हातात काय आहे? तू काय करतोय त्याच्यात?
आता शेंगा काढ.
आता आम्ही घासाची भाजी बनवायची आज, म्हणून हे काढायला आलोय, घास तोडायला. गेल्या वर्षी पण तुम्हाला दाखवली होती. तर हा सगळा बारीक आहे इथे घास. हे काय लावलंय काय हो हे? हे पाखरांसाठी लावलंय का?
गुरांसाठी कडवळ.
नाही नाही, हे शर्ट
हा, ते ससे येऊ नये म्हणून.
ससा येऊ नये म्हणून हे लावलंय असं. आणि या साईडला थोडा मोठा आहे घास, त्याचं फुलं वगैरे त्याला आलेत, तर ते कापतायत. आणि आई आणि मी हे वरचे ह्याचे शेंडे शेंडे घेतोय. आता जसं मेथीची भाजी करतो आपण त्याप्रमाणे ह्याची करायची. तर गावी आल्यावरच ही भाजी खायला भेटते दरवर्षी. असे शेंडे शेंडे घ्यायचे. इतकी भाजी झालेली आहे पिशवी भरून. मेथीची भाजीच दिसते की नाही?
क्या हुआ?
हे दोघं खेळतात इथे. सूर्य मावळायला आलाय. इथे आहे मक्का लावलेली, तिकडे आहे ऊस, हे सगळं घास. किती काढायचे? सगळं काढायचं ती लाईन, सगळी लाईन काढायची. हे आहे म्हशीचं पिल्लू, काय म्हणतात ह्याला?
म्हैस.
रेडा किंवा रेडी गर्ल असेल तर. आणि आता पुढे जाऊ.
ही ते रस्सी सोडली राज, त्याला काय करू नको.
अरे ते त्याच्यासाठी टॉमी, तुझ्यासाठी नाही. गरम तेलामध्ये मी थोडा लसूण टाकला, नंतर ही भाजी ॲड केली आणि चण्याची डाळ भिजवून ठेवली होती 15 ते 20 मिनिट, ती पण याच्यात टाकलेली आहे. आता हे मिक्स करून थोडंसं भाजी कमी झाल्यानंतर मग आपण याच्यात मीठ टाकायचं आहे. अगदी मेथीच्या भाजीसारखीच दिसते बघा. त्याच्यात तुम्ही मुगाची डाळ पण टाकू शकता. आता याच्यात घालते चवीनुसार मीठ आणि थोडीशी लाल चटणी. याच्यात तुम्ही हिरवी मिरची पण घालू शकता, मी ते लाल चटणी घेतलेली आहे. थोड्या वेळाने बघायचं डाळ शिजले का. आपण डाळ भिजवलेली आहे त्यामुळे ती शिजते पटकन. इथे बघा आपली भाजी रेडी झालेली आहे, हिरवीगार अशी घासाची भाजी. तर ज्वारीच्या भाकरीबरोबर हे खूप छान लागते खायला. तुम्ही हवं तर याच्यात शेंगदाण्याचं कूट पण ॲड करू शकता, पण मी नाही करत आहे, अशीच पण ही छान लागते. तर गावी आल्यानंतर एकदा नक्की ट्राय करून बघा ही भाजी, तुम्हाला नक्की आवडेल. काल ज्या भुईमुगाच्या शेंगा काढल्या होत्या ना, त्या चुलीवरती उकडायला ठेवल्या आहेत. मिठाच्या शेंगा थोड्याशा फोडून टाकलेल्या आहेत आणि पाणी आणि मीठ. तर चुलीवरती याला बराच वेळ लागेल शिजायला, मस्त लागतात. तर बघा आता जेवण रेडी आहे. जेवणात आहे चपाती, आपण आत्ता बनवलेली घासाची भाजी आणि इथे आहे वांग्याचं कालवण, जिरा राईस थोडासा केलेला आहे, इथे आहे शेंगदाण्याची चटणी आणि या सगळ्यांसोबत छान छान पिकलेला असा आपल्या झाडाचा आंबा.
आंबा. हा बघ मम्मी, हा केवढासा आंबा आहे आणि ते पण पिकलेला.
तर या जेवायला. हां, हा किती छोटा आंबा आहे आणि पिकलेला आहे पण. तर इथे सगळे एवढे आंबे घेतले आहेत खायला आणि ही राजला कैरी घेतलेली खायला, त्याला आंबे आवडत नाहीत म्हणून. चला बसा जेवायला.
चलो.